तुम्हाला माहीत आहे का की मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकताच एकदम पौष्टिक पदार्थ आपला तयार होतो तर त्यासाठी काय कर करायचं आहे मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत ते आपल्याला बारीक अशा कट करून घ्यायचे आहेत म्हणजे हे पटकन बारीक होतं त्यामुळे अशा पद्धतीने बारीक टुकटे करून याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आता ह्या टोमॅटोमध्ये ना दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या तुम्ही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या थोडंसं अद्रकचा तुकड्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून एकदम बारीक अशाची पेस्ट करून घ्यायची आहे तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं मी याला वाटून घेतलेले आहे जे अशी पेस्ट केलेली आहे आता लगेच एका मोठ्या ता ताटामध्ये ना मी इथं एक ते दीड वाटी गव्हाचा पिठा स्वच्छ चावून घेतलेले आहे आता याच्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला इथं थोडंशी लाल मिरची पावडरसुद्धा टाकून घ्यायची लाल मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता कारण आपण इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे त्यानंतर लगेच छोटाले दोन ना ते इथं आपल्याला तेल टाकून घ्या घ्यायचे तेल गरम वगैरे टाकायचं अजिबात गरज नाही थंडच तेल टाकायचं आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे त्यानंतर हा पदार्थ आणखी पौष्टिक बनण्यासाठी मी इथे ना थोडीशी हिरवी मेथी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली ती मेथीसुद्धा थोडी ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे व्यवस्थित एकत्रित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आता नीट मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली ती पेस्टसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे वाटलेले हे टोमॅटो याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पिठामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचे आता तुम्हाला एक माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला जर माझी रेसिपी थोडी तरी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करा तुम्ही एक लाईक केलं की मला व्हिडिओ मिळवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं त्यामुळं प्लीज एक लाईक करा आता हे टोमॅटो याच्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित ह्या पिठामध्ये आपल्याला मळून घ्यायचे आहे आता जर थोडंसं घट्ट वाटत असेल किंवा कोरडं वाटत असेल तर ह्या टोमॅटो सॉरी या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्यात टोमॅटो वाटून घेतले त्याच्यात थोडंसं पाणी टाकून तेच पाणी आपल्याच्यामध्ये टाकून याचं आपल्या जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळ नाही अशा पद्धतीने याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे तर बघू शकता अशा पद्धतीने मी याचा व्यवस्थित असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे जास्त पातळ नाही किंवा किंवा जास्त घट्ट आहे नाही एकदम एक, एक जीव असायला मळून घ्यायचे त्यानंतर लास्टमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे तेलामध्ये ना परत आपल्याला हे एक जीव असं करून घ्यायचे म्हणजे छान आपले पराठे मळून तयार होतात तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला इथं मळून घेतलेलं आहे त्याला मुरत वगैरे ठेवायची अजिबात काही गरज नाही लगेचच आपण याला पराठे बनवायला घेऊया तर मी चपातीच्या आकारमध्ये इथे एक कुंडा घेतलेला आहे आणि जसं आपण चपाती लाटतो ना तसंच ला, आपल्या अगोदर छोटेशाची पुरे लाटून घ्यायची आहे आता छोटेशाची पुरी लाट लाटून घेतल्यानंतर आपण जसं चपातीला आतून तेल लावतो ना तसंच त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून परत मुडपून घ्यायचं आणि याचा आपल्याला पराठा तयार करून घ्यायचा आहे तुम्ही ह्या पीठापासून पुऱ्यासुद्धा करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे पण मी इथे पराठे करू राहिले तर अशा पद्धतीने परत आपल्याला कोरडं पीठ लावून कडेकडे जोर देत जास्त पातळी किंवा जास्त जाळणे अशा पद्धतीत हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे लाटताना कडेकडेले जोर द्यायचा तर बघू शकता अशा पद्धतीने मात्र ह्या पराठा मी लाटून घेतलेला आहे आणि हा पराठा तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही केलेला आहे किंवा जास्त जाड पण नाही ठेवायचं एकदम मिडियममध्ये आपल्याला पर हा पराठा लाटून घ्यायचा आहे तर पराठा शेकण्यासाठी ना मी अगोदरच तवा गरम करायला ठेवला होता आता तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आपल्याला खाली आणि हा पराठा याच्यावरती टाकून घ्यायचा आहे आता एका बाजूना व्यवस्थित हा पराठा शेकल्यानंतर ना याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आणि दोन्ही बाजूने ना छान असा क्रिस्पी होईपर्यंत आपला हा पराठा शेकून घ्यायचा आहे आता दुसऱ्या बाजून थोडासा शेकल्यानंतर याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल बटर काही लावू शकता तूप वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता मी इथं तेल लावून घेतलेलं आहे आता दोन्ही बाजूने तेल लावून छान असा क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे एकदम छान चविष्ट असा आपला पराठा भरून तयार झाले तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा झालेला आहे दोन्ही बाजूने आपल्याला छान असा सगळ्या कलर सारख्या कलरवर आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे पराठा तर बघू शकता छान शेकलेला आहे तर अशाच पद्धतीने दुसरे आपल्याला पराठे तयार करून घ्यायचे आहेत तर बघू शकता इथं दुसरा सुद्धा पराठा छान आपला फुगू राहिलेला आहे मस्त असा तयार झालेला आहे आणि चवीला तर एकदम छान लागतात अशा पद्धतीचे पर पराठे आता सगळे प पर पराठे अशाच पद्धतीने आपण आता तयार करून घेऊयात तर बघू शकता इथं मी सगळे पराठे आता इथं तयार करून घेतलेले आहे एवढं छान झटपट तयार होणारे आपले पराठे बनून तयार झालेले आहेत तुम्ही अशा पद्धतीने पराठे केले ना तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते अगदी लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने खातील कारण एकदम चविष्ट पराठे बनून तयार होतात लहान मुलंसुद्धा भाजीमधले टमाटे वगैरे सतत असं काढत राहतात पण जर अशा पद्धतीचे पराठे दिले ना तर मुलं एवढं आवडीने खातील ना हे पराठे तुम्ही भाजीबरोबर दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर कशाबरोबरही खाऊ शकतात किंवा असेच कोरडे खाली तर एकदम चविष्ट लागतात चवीला एकदम भडणार असे आपले पदार्थ सॉरी पराठे बनवून त्याले उशीर सकाळी सकाळी उशीर झाल्यानंतर एकदम घाई झटपट अगदी दहा मिनटात तयार होणारी आपली रेसिपी आहे कशी वाटली ना तुम्हाला नक्की सांगा रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं त्यामुळे नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा आणि नक्की अशा पद्धतीची एकदा रेसिपी बनवून बघा तुम्हाला खूप आवडेल आणि कशी झाली ना मला सुद्धा नक्की सांगा रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद